तयारच राहावं म्हणतात, आता काय सांगायचं.
किती वर्ष झालं ही परिस्थिती तुम्ही बघताय पुराची?
आम्ही मग 10-12 वर्ष झालं बघायला. पाणी आलं की जा उचलायचं पसारून शाळेत जाऊन राहायचं. काय तर सोय करा.
कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग 40,000 क्युसेस केला असल्यामुळे कराडजवळ कृष्णा आणि कोयना नदीच्या पात्रात मोठी वाढ झालेली आहे. या दोन्ही पात्रांनी आपली सध्या धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. जेव्हा जेव्हा कराड शहरात पूर परिस्थिती निर्माण होते तेव्हा पहिला फटका बसतो ते कराड शहरातील मुख्यतः पाटण कॉलनीतील या वसाहतीला. आपण इथली सध्या परिस्थिती पाहताय. या ठिकाणी नगरपालिकेची सध्या टीम पोचलेली आहे आणि येथील रहिवाशांना सध्या सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत, जेणेकरून जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर येथील नागरिकांना नगर परिषदेच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सुरक्षित स्थळी हलवण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या पाटण कॉलनीतील जे रहिवासी आहेत ते सध्या धास्तावले आहेत. असलं मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या पाटण कॉलनीतून.
आज कोयना धरणामधनं पाणी सोडायचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे आम्ही इथं पाटण कॉलनीत आलेलो आहे. इथे जवळजवळ 50-50 घरं आहेत. त्यांना आम्ही सगळ्यांना सूचना दिली. त्या आमची कराड नगरपालिकेची टीम आलेत, आमचे गायकवाड साहेब, आम्ही सगळे आलो आहे आणि यांना टीम सगळ्यांना सूचना दिल्या. आम्ही त्यांना त्यांचे नाव, मोबाईल नंबर वगैरे लिहून घेतलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे सतर्क राहा, पाणी कवा बी येण्याची शक्यता आहे, असं आम्ही नागरिकांना सूचना दिली.